anarse अगदी दोन साहित्यात होणारा अतिशय टेस्टी पदार्थ. प्रमाण व्यवस्थित घेतले तर सहसा फसतही नाही. अगदी सोपा आहे बनवायला. अनारशांसाठी आपल्याला तांदूळ लागणार आहेत. मी इथे पटणी तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणताही जाडा तांदूळ घेऊ शकता. तर आपण एक वाटी तांदूळ घेणार आहोत आणि तीन चार वेळा पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ धुवून झाल्यानंतर त्याच्यात पुरेसं पाणी घालून आपण हे भिजत ठेवणार आहोत रात्रभर. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे पाणी काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून पुन्हा एक दोन वेळा धुवून घेणार आहोत आणि नंतर पुन्हा पाणी घालून भिजत ठेवणार आहोत. पुढे अजून दोन दिवस सेम कृती करणार आहोत आपण. चौथ्या दिवशी आपण पुन्हा त्यातलं पाणी काढून टाकणार आहोत आणि पुन्हा दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत तांदूळ. त्यानंतर हे तांदूळ एका चाळणीवर वगैरे निथळून घ्यायचे. साधारण पंधरा वीस मिनटात व्यवस्थित निथळून होतात. तांदूळ निथळल्यानंतर त्यांना एखाद्या कापडावर घालून पसरवून घ्यायचे. हे तांदूळ फॅनखालीच सुकवायचे. तीन ते चार तासात व्यवस्थित सुकतात. आपल्याला खडखडीत सुकवायचे नाही आहेत. आता साधारण चार तासानंतर तांदूळ व्यवस्थित सुकलेले आहेत. तांदूळ एकदम खडखडीत नाही आहेत सुकलेले, थोडेसे मॉइस्टच आहेत. आता आपण हे तांदूळ मिक्सरमध्ये घालून त्याचं पीठ बनवून घेणार आहोत. मिक्सरमध्ये बनवल्यामुळे पीठ थोडंसं असं भरडच असतं, म्हणून आपण ते चाळून घेणार आहोत.
चाळून घेतल्यानंतर आपल्याला मऊ पीठ मिळतं. आता आपण हे पीठ मोजून घेऊया. आपण एक वाटी तांदूळ घेतलेले, तर आपलं आता दीड वाटी पीठ तयार झालेलं आहे. आणि त्यात आता आपण गूळ घालून घेणार आहोत. गुळाचं प्रमाण हे तांदळाच्या पिठाच्या प्रमाणाच्या अर्ध असावं, म्हणून आपण पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ पिठामध्ये हाताने कालून घ्यायचे आहे आणि नंतर पुन्हा एकदा मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे, जेणेकरून गूळ आणि पीठ एकजीव होईल. आता आपण हे एखाद्या परातीत काढून घेऊया पीठ आणि चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ आणि त्याचे गोळे बनवून ठेवायचे आहेत फर्मेंट होण्यासाठी. व्यवस्थित गोळे बनवून झाले की आपण हे गोळे एखाद्या स्टीलच्या किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवून देणार आहोत. डब्याचं झाकण घट्ट लावायचं आहे आपल्याला आणि एखाद्या वॉर्म ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. हे साधारण चार दिवसानंतर पीठ चांगलं फुलून येतं. आता डबा घट्ट बंद करून आपण ठेवून देणार आहोत. साधारण पंधरा दिवसानंतर आपण anarse बनवणार आहोत. आपल्याला हवं तेवढं पीठ घेऊन मळून घ्यायचं. anarse थापण्यासाठी आपल्याला खसखसी लागणार आहे. आपण स्लो फ्लेमवर तूप तापत ठेवूया आणि अनारशातील तूप निथळवण्यासाठी एखादी चाळणही घेऊया.
एक प्लास्टिकची बॅग घेऊया. तुम्ही पानही घेऊ, पळसाचं पानही घेऊ शकता अनारसे थापण्यासाठी. आता पेपरवर थोडी खसखस पेरून त्यावर पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन तो थापायचा. पीठ थोडंसं पातळ असेल तर दोन बोटांनी पसरवत पसरवत असा anarsa बनवून घ्यायचा. सो दोन बोटांनी व्यवस्थित पसरलं जातं. तुम्हाला हवा तेवढा छोटा मोठा किंवा जाड पातळ कोणताही आकार देऊ शकता. आता आपण ह्या हा anarsa तुपामध्ये सोडणार आहोत. एक लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम अगदी स्लोच पाहिजे आणि तूपही अगदी मंद तापलेलं असावं, जास्त गरम असू नये, नाहीतर anarsa पटकन जळून जातो. आणि anarsa टाकल्यानंतर त्याच्यावर झारीने तूप उडवत राहायचं, म्हणजे छान जाळी पडते अनारशाला. छान जाळीदार अनारसे होतात. आपण सर्व अनारसे तळून घेऊया. तूप उडवल्यामुळे अनारसे खूप छान जाळीदार होतात, अगदी खुसखुशीत. टेस्टला तर खूपच सुंदर लागतात अनारसे. जर तुम्हाला तसं थापणं जर कठीण वाटत असेल तर एक प्लास्टिक पेपर घेऊन त्यावर दुसरा प्लास्टिक पेपर ठेवून आपण लाटून अनारसे बनवू शकतो. हे अनारसे अगदी खूप छान फुलतात. पोळी आपल्याला जाड पातळ जे जसं anarsa हवा तसे आपण बनवून घेऊ शकतो. आता वरचा प्लास्टिक पेपर काढून घेऊया आणि एखाद्या वाटीने किंवा कटरने जेवढं मोठं छोटं काय कसं हवं आहे तसं anarsa आपण कट करून घेऊया. आता आपण अनारशांना वरून थोडी थोडी खसखस लावून घेऊया. खसखस आपण अगोदर घालून त्याच्यावरही लाटू शकतो, पण आजूबाजूचं वेस्ट जातं खूप, त्याच्यात खसखसही खूप वेस्ट जाते, म्हणून नंतरच लावून घ्यायचं आणि थोडंसं टॅप करायचं, म्हणजे खसखस अनारशाला व्यवस्थित चिकटते.
आता नेहमीप्रमाणे तळून घ्यायचं. ही पद्धत जास्त सोपी आहे आणि यामुळे एकाच आकाराचे सर्व anarse बनतात. छान जाळीदार anarse बनतात. नक्की बनवून बघा, खूप छान बनतात. अगदी कमी साहित्यात बनणारा अतिशय टेस्टी पदार्थ आहे हा.